शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शिवस्वराज्य यात्रेची आज शिवनेरीतून सुरुवात झाली. शिवनेरीच्या पायथ्यापासून ही यात्रा सुरू झाली. या यात्रेदरम्यान पहिली सभा लेण्याद्री इथं होणार आहे. त्यानंतर आंबेगाव, खेड इथेही सभा होतील. आजच्या दिवसातली यात्रेची शेवटची सभा भोसरी इथं होणार आहे. या यात्रेमध्ये Jayant Patil, अमोल कोल्हे, अनिल देशमुख, रोहित पवार, रोहित पाटील यांच्यासह दिग्गज नेते सहभागी होणार आहेत. पवार गटाची Shivswarajy Yatra आजपासून सुरू झाली. शिवनेरीमधून या यात्रेची सुरुवात झाली. शिवनेरीच्या पायथ्यापासून ही यात्रा सुरू झाली.
शिवाजी महाराज की जय. आमचं नातं काय? तुमचं.
maharashtra त जे maharashtra तल्या सरकारने प्रचंड गोंधळ आणि प्रचंड भ्रष्टाचार maharashtra त जो माजवलेला आहे, त्याचं खरं बेगडू स्वरूप maharashtra च्या समोर मांडण्यासाठी आणि रयतेचं राज्य ज्या आदर्शपणाने चालवायचंय स्वप्न maharashtra समोर योग्य पद्धतीनं मांडण्याचं काम ही Shivswarajy Yatra महाराष्ट्रभर करेल.
zee चोवीस तास.